राज्यमंत्री मेघना बोर्डेकर यांची बाधित शेतकऱ्यांनी घेतली भेट शक्तीपीठ महामार्ग हा परभणी जिल्ह्यातील जवळपास पस्तीस गावातून जात असल्याने परभणी जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यानं त्याला विरोध केला असून शक्तीपीठ महामार्ग हा परभणी जिल्ह्यातून वगळण्यात यावा या मागणीसाठी आज शेतकऱ्यांनी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांची भेट घेऊन चर्चा केली तसेच यावेळी या बाधित शेतकऱ्यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की आमच्या भावना शासन दरबारी मांडण्यासाठी आम्ही परभणी जिल्ह्यातील सर्व बाधित येत्या चोवीस जानेवारी रोजी वस्मत रोड येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचं सा सांगितले जमीन राहील आणि पूर्ण उद्ध्वस्त होऊन एकदम निकामी होऊन मला काही ना काहीतरी शेतीचं उत्पन्न मिळत होत आणि शासन एवढं हात मारावे आहे मी माझ्या चार मुलींचे लग्न केले आम्ही गुंठाभर जमीन विकलेली नाही आणि हे शासन पूर्ण माझी जमीन गिळण्याच्या माग आहे म्हणून मी याचा विरोध करण्यासाठी मी तयार आहे मी बाधित शेतकरी शांतिभूषण कचवे आज आम्ही मेघनात भेट घेऊन चोवीस तारखेला एक कार्यक्रम होणार आहे त्यासंदर्भात त्यांच्याशी चर्चा व शेतकरी शक्तीपीठाचं शक्तिपीठ रद्द करणे किंवा पुनर्रेखांकन करण्याबाबत चर्चा केलेली आहे शक्तीपीठाचं नोटिफिकेशन जेव्हापासून निघालं त्या तेव्हापासून आम्ही या शक्तीपीठाला विरोध करत आहोत सदश्चिर मार्गाने आमचा विरोध चालू आहे पण मुख्यमंत्री साहेबांचे प्रत्येक वेळेस वक्तव्य येत आहेत की फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा विरोध आहे तर या वक्तव्याच्या आधारे असं लक्षात येते की शिस्तबद्ध पद्धतीने किंवा सदच्चर मार्गाने केलेला आमचा विरोध हा शासनापर्यंत पोहोचत नाही तर शासनाचे कान उघडणे करण्यासाठी आम्ही चोवीस तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ रद्दसाठीचं एक महा महारॅली व पायी मार्च कलेक्टर ऑफिसपर्यंत पायी मार्चचं आयोजन केलेलं आहे त्यासंदर्भात मेघनाताईंना पण एक आवेदन निमंत्रण किंवा आवेदन देण्यात आलेलं आहे तसंच चोवीस तारखेच्या या कार्यक्रमाच्या उद्देशाने परभणी जिल्ह्याला मी या मीडियाच्या मार्फत विनंती करू इच्छितो की चोवीस तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये स्कॉटिश अकॅडमी इंग्लिश स्कूलसमोर मैदानामध्ये हे आंदोलन होणार आहे तर चोवीस तारखेला इथे सकाळी बैठक होऊन दोन दोन वाज दोन वाजेपर्यंत एक पायी रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे ज्या आयोजनामार्फत आपण कलेक्टर ऑफिसला येऊन शक्तीपीठ महामार्ग विरोधाचं निवेदन देऊन हे इथं संपणार आहे धन्यवाद चोवीस तारखेला एक आम्ही खूप मोठा मेळावा आणि महामोर्चा परभणीमध्ये काढणार आहोत आणि त्या संदर्भातही आम्ही सूचना दिलीच काही मोर्चाचं स्वरूप काय असणार आहे मोर्चामध्ये फक्त बाधितच शेतकरी नाही तर परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामधले लोक सहभागी होणार आहेत बाधित शेतकरी कारण या महामार्गाचा त्रास फक्त बाधित शेतकऱ्यालाच आहे असं नाही तो या ह्या या महामार्गामुळे गावामध्ये म्हणजे या गावाच्या शिवारामध्ये भिंत उभी राहणार आहे याच्यामुळं सग सर्व गावकऱ्याला त्रास होणार आहे आणि एक बऱ्याच कुटुंबाला विस्थापित व्हावं लागणार आहे असे एक ना अनेक संकट शेतकऱ्या पुढे असून उभं राहिलेली आहेत आणि त्यामुळे शेतकरी परभणी जिल्ह्यातला खूप संतप्त झालेला आहे आणि त्याचा संतप्त त्यांना एवढा आहे की आज त्यामुळे इथं आज महामोर्चा का काढणार आहे चोवीस तारखेला जवळपास पस्तीस गावामधून शक्तीपीठ महामार्ग जात आहे आणि आम्ही सगळे बाधित शेतकरी परभणी जिल्ह्यातले आणि या महामार्गामध्ये शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारे न्याय नाही आणि सर्वांचा विरोध असल्यामुळं आज आम्ही बांधकाम मंत्री मेघनाथा यांना भेटलो होत आणि त्यांना एक रि रिक्वेस्ट केली की हा महामार्ग परभणी जिल्ह्यातून तसा तर रद्दच करा आणि किंवा जर रद्द होत नसेल तर परभणी जिल्ह्यातून हा महामार्ग वगळण्यात यावा यासाठी आम्ही तो येऊन मॅडमला भेटलो तर आता किती काय म्हणतो हां काय म्हणतो आश्वासन काय दिले मंत्री महादयान काय त्यांनी निश्चित शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही आणि हा महामार्ग परभणी जिल्ह्यातून वगळू म्हणून असे आश्वासन आम्हाला दिले त्यामुळे चोवीस तारखेचे